नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily vlog या शेतकरी चॅनलमध्ये. तर सरासरी दोन हजार तेवीसचा जो काही उर्वरित pik vima vatp होतं तर ते काही जिल्ह्यांमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये झालेलं होतं, तर काही तालुक्यांमध्ये सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये झालेलं होतं. तर आता पहिला हप्ता हा तुरळक का होईना पण वाटप झालेला आहे. तर दुसरा हप्ता हा किती जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे, तर हप आणि हे एकंदरीत हेक्टर किती मिळणार आहे, त्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे आणि जे कोणी काही शेतकरी असेल अद्यापही त्यांना pik vima vatp हा झालेला नाही, तर त्या शेतकऱ्यांचं जे काही ग्रहण आहे ते सुद्धा आज सुटणार आहे, म्हणजे त्या सुद्धा शेतकऱ्यांना pik vima हा वाटप झाले होणार आहे. तर चौतीस जिल्ह्यांचा अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. तर काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत पूर्ण पोहोचू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील चौतीस जिल्ह्यांचं pik vima वाटपात संदर्भातलं दुसऱ्या टप्प्यातलं जी काही माहिती आहे ती आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर. तर यामध्ये अहमदनगरमध्ये जे काही शेतकरी पात्र झालेले आहे तर त्यांची आकडेवारी समोर आलेली आहे. तर ती आकडेवारी आहे ऐंशी हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या दुसऱ्या टप्प्यातील pik vima वितरण केलं जाणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्हा असेल तर नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा एक्क्याऐंशी हजार पाचशे नव्वद जे काही शेतकरी आहे ते दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे. म्हणजेच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक का होईना pik vima हा राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही पीक विमा विमा कंपन्यांकडे मागणी केलेली होती त्यानुसार त्याच पार्श्वभूमीवरती हा पहिल्या टप्प्यातील जो काही pik vima आहे तो वितरित केला गेलेला आहे. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे चंद्रपूर. तर चंद्रपूर जिल्ह्यातील सुद्धा नऊ हजार सहाशे पंचवीस जे काही क्लेम आहे हे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पास करण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना pik vima मिळालेला होता आणि आता सुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये एक हजार अठ्ठा अडतीस जे काही शेतकरी आहे पात्र शेतकरी संख्या तर ती त्या शेतकऱ्यांना सुद्धा pik vima मिळणार आहे. त्याचनंतर पाचवा जो जिल्हा आहे तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो दुसऱ्या टप्प्यामध्ये आता सध्या तीन लाख पंधरा हजार शेतकरी जे आहे ते क्लेमच्या माध्यमातून pik vima कंपनीने पात्र केले गेलेले आहे आणि यांना सुद्धा लवकरच जी काही पीक विम्याची रक्कम आहे ती यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतरचा सहावा जो जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया. तर गोंदिया जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी जे काही आहे ते नऊशे सोळा शेतकरी पात्र झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांना सुद्धा pik vima कंपनीच्या माध्यमातून जी काही रक्कम आहे ती खात्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर दुसऱ्या टप्प्यातली जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा असेल, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एक्क्याण्णव जे काही शेत शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे आणि आता आता हेक्टरी यांना सुद्धा ही रक्कम लवकरच मिळणार आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्हा असेल तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे आणि या शेतकऱ्यांना सुद्धा हा पीक विमा आज दुपारपासून वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर सातारा जिल्हा असेल तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आठशे बत्तीस शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांना सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून जो काही पीक विमा आहे तो दुसऱ्या टप्प्यातला वितरित केला जाणार आहे. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा दोन लाख एक हजार पाचशे दोनशे अडव अठ्ठावन्न जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्यानंतरचा पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे पालघर. तर पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे सत्तर शेतकरी हे पात्र झालेले आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये कमी शेतकरी हे पात्र झालेले आहे, म्हणजे दुसऱ्या टप्प्यासाठी कमी शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्याचबरोबर रायगड जिल्हा असेल तर रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे नऊ शेतकरी जे आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम. तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख पासष्ट हजार जे काही शेतकऱ्याचा आकडा समोर आलेला आहे तर ते शेतकरी सुद्धा दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे आणि या शेतकऱ्यांना सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जो काही उर्वरित पीक विमा आहे दुसऱ्या टप्प्यातला तो त्यांच्या खात्यावरती पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन लाख पस्तीस हजार जे काही शेतकरी आहे ते दोन लाख पस्तीस हजार सातशे एकावन्न जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर नंदुरबार असेल तर नंदुरबारमध्ये सुद्धा तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकरी जे आहे ते पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे. त्याचबरोबर अमरावती असेल, अमरावती जिल्ह्यामधील सुद्धा जर आपण सरासरी आकडा बघितला तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे. तर ती आहे एक लाख पंधरा हजार चारशे पंधरा शेतकरी जे आहे ते क्लेमच्या माध्यमातून पात्र केले गेले आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार नव्याण्णव जे काही शेतकरी आहे ते पात्र केले गेलेले आहे. आणि त्याचबरोबर आपला धाराशिव असेल तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पाच लाख एकोणपन्नास हजार सोळा जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर लातूर जिल्हा असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चार लाख वीस हजार जे काही वीस हजार सोळा शेतकरी आहे त्यांची आकडेवारी ही समोर आलेली आहे. आणि सरासरी परभणी जिल्हा असेल तर परभणी जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर परभणी जिल्ह्यांमध्ये सुद्धा सरासरी चार लाख नव्वद हजार चारशे शहाऐंशी शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आले आहे. म्हणजेच वर्धा जे परभणी जिल्ह्यामधील सर्वात जास्त शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर वर्धा जिल्हा असेल तर वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा सतरा हजार तीनशे सत्त्याण्णव जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तेरा हजार सत्त्याऐंशी जे काही शेतकरी आहे त्यांना पीक विम्यासाठी पात्र केले गेले गेलेले आहे. आणि त्याचबरोबर हिंगोली जिल्हा असेल तर हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला शेतकरी मित्रांनो तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा चार लाख सत्ते सत्तेचाळीस हजार आठशे बेचाळीस शेतकरी जे आहे ते क्लेमच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अकोला जिल्हा असेल तर अकोला जिल्ह्याची सरासरी सुद्धा उच्चांक गाठलेली आहे. तर अकोला जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख सातशे चोवीस जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे जे आणि त्यांच्यासुद्धा खात्यावरती हा जो काही खरीप हंगामातला पीक विमा आहे दोन हजार तेवीसचा दुसऱ्या टप्प्यातला तो त्यांच्या खात्यावरती लवकरच वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर धुळा जिल्हा असेल तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा बत्तीस हजार एकतीस शेतकरी जे आहे ते पात्र केले गेलेले आहे. त्याचबरोबर पुणे असेल तर पुणेमध्ये सुद्धा दोन हजार चारशे चौतीस शेतकरी जे आहे ते पात्र केले गेलेले आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्ह्याचा जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे आणि ठाणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार तीनशे एक शेतकरी हे पात्र केले गेलेले आहे आणि ठाणे जिल्ह्याची जी आकडेवारी आहे ती कमी आलेली आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा असेल तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा चारशे एकसष्ट शेतकरी हे पात्र झालेले झालेले आहे आणि त्याच पाठोपाठ रत्नागिरी जिल्ह्याचा सुद्धा नंबर लागलेला आहे. तर ठाणे आणि रत्नागिरी हे दोन जिल्हे आहेत, तर या दोन जिल्ह्यातील स शेतकऱ्यांची आकडेवारी जर लक्षात घेतली तर कमी प्रमाणामध्ये हे जिल्हे जे आहे ते दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र झालेले आहे. तर नांदेड असेल तर नांदेडमध्ये सुद्धा पाच लाख शेतकरी जे आहे ते पात्र झालेले आहे. त्याचबरोबर बीड असेल, बीडमध्ये सुद्धा आठ लाख तेरा हजार सहाशे एकोणसाठ जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे. आणि सर्व जिल्ह्याचा जर सरासरी आपण विचार केला तर बीड जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये बहुतेक शेतकरी हे दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र केले गेले आहे. त्याचबरोबर तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील चौतीस जिल्हे जे आहे त्या चौतीस जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यातले पीक विम्यासंदर्भातलं हे महत्त्वाचं असं अपडेट आपण बघितलेलं आहे. तर ते आता हेक्टरी किती मिळणार आहे याचा आपण विचार करणार आहोत. तर हेक्टरी यामध्ये पंचवीस टक्क्याचं जे काही अग्रिमचं पीक विमा आहे तर सॉरी खरीपचा जो पीक विमा आहे तो सोयाबीन, कापूस, उडीद, तूर, मूग तर काही जे काही उर्वरित पिकं असतील, कांदा, तर या सर्व पिकांचा जो काही समावेश आहे तो पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मिळणार आहे. आणि याच्यामध्ये सोयाबीनसाठी पाच हजार पाचशे रुपये ते वीस हजार पाचशे रुपये हेक्टरी मिळणार आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जो आहे तो येत्या तर तो आज दुपारून किंवा उद्या जमा केला जाणार आहे, अशी माहिती सुद्धा इतर सर्व जे काही पीक विमा कंपन्या आहेत त्यांच्या माध्यमातून येत आहे. तर चार ते पाच हजार इतका जो जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे उर्वरित जे काही पिकं आहे त्याला हेक्टरी हा चार ते पाच हजार रुपये जमा होणार आहे. तर राज्यातील चौतीस जिल्ह्यांचे दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्यासंदर्भातलं हे महत्त्वाचं असं अपडेट होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एकाच नवीन महत्त्वाच्या अपडेट समोर. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.